मी आज खूपदा बघितलंय, म्हणजे सगळ्यांचंच बोलते, की लोकही बोलतात, की अ, तिने ते छोटे कपडे घातलेत, मग तिचे पाय दिसतायत, अ, बायकांचं म्हणजे तिच्या मांड्या दिसतायत, अ, मग त्यांना कळलं पाहिजे मुलींना कपडे घालतात.
हं, हं.
तर मी एक सांगते, लांब नाही सांगत, जवळच उदाहरण सांगते, लांबची नाही, माझी मम्मा साडी वेअर करते, कमर दिसते, तुझी मम्मी, आपल्या चाळीतल्या बायका.
हं.
मग मला असं म्हणायचंय, बायकांना सांगेन, तुमच्या कमरा दिसतात, त्या माणसाने बघितले, तुम्ही लगेच म्हणता तू कसला बघतोय बघ भडा माझ्या कमरेवर साडी घे.
<chuckles>
अरे आम्ही आत्ताच्या जनरेशन वाईज नाही बोलते, पण आम्ही आत्ताच्या आहोत, आम्ही घालतो shorts कपडे वगैरे.
हं.
पण मला ही हे पण बोलेन मी मुलींसाठी की तुम्ही जे कपडे घालता, तुम्ही जे बोलता ना की त्याने माझ्याकडे वाईट, तुम्हीही बघा तुम्ही जी कपडे घातली आहेत त्यात तुम्ही कम्फर्टेबल आहात का, आणि त्यांनी खरंच तुमचं किती दिसते काय दिसते हे बघ.
हं. हां.
आज मी सोशल मीडियावर काय व्हिडिओ बघतो आपण, त्या ऍक्टर्स लाईक इतर स्वप्न झाकले काय मला समजत नाही.
हं.
मग तिच्या एका जजमेंटवरून सगळ्यांना जज केलं जातं, हे चुकीचं आहे.
हं, चुकीचं आहे.
सगळ्या मुली तसे कपडे घालतील असं नाहीये, पण मला म्हणायचं की जर तुम्ही ते घालताय ना तर तुम्हीही बघा की तुम्ही कम्फर्टेबल किती आहात.
किती आहात?
जर पुढचं तुमच्याकडे बघतोय ना तर मग तुम्ही त्याला नावं नका ठेवू, तुम्ही दाखवते तर तो बघणार.
हं. हं.
तर तुम्ही तुमच्या लिमिट्स ठेवा. आणि पुढचा काही काय असतात लोक, बघ मी खोटं नाही म्हणणार, काही काही लोक खरंच तसे असतात की मुलींनी काय घातलं की ते बघितल्याशिवाय त्यांना असं खालून वरपर्यंत निरखतात.
हं. हं.
मी त्यांनाही बोलेन की तुम्ही तुमच्या घरी आई बहीण असते तर तुम्ही तसंच बघा की ती माझी बहिणीसारखी आहे, तुम्हाला नाही पटत तिला सांग की ताई तुझं हे हे दिसते, नकोस घालूस.
हां, बहीणच आहे. हं.